किती भारतीयाने नागरिकत्व सोडलं हा प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात आला आणि सरकारी उत्तर आलेला आहे की हा प्रश्न विचारेपर्यंत सतरा लाख कुटुंबाने नागरिकत्व सोडला अशी असणारी परिस्थिती तो देशाबाहेर गेला असता तर मी समजू शकलो असतो तो देशाबाहेर गेला असता मी समजू शकलो असतो पण तो नुसता देशाबाहेर गेला नाही तो नागरिकत्व सोडून गेला हे आपण लक्षात तो नागरिकत्व सोडून गेला त्याला कारण विचारण्यात आली सरकारने कसलीही कारण दिली नाहीत अशी परिस्थिती सरकारने कसली कारण दिली नाहीत नागरिकत्व कोण सोडतो ज्यावेळेस त्याला इथल्या सरकारच्या जाचातून बाहेर पडायचा असो इथल्या सरकारच्या जाचातून बाहेर पडायचं असेल त्या तो नागरिकत्व सोडतो आणि दुसऱ्या देशाचं नागरिकत्व घेतो एका दुसऱ्या देशाचं नागरिकत्व घेतलं की त्याला संरक्षण मिळत पण ह्यांनी सोडलं का इथल्या असणार विश्व हिंदू परिषद संघाचे असणारे कार्यकर्ते मोदींना मत द्या म्हणून सांगतात त्यांना असणारा विचारतोय जग जाहीर विचारतोय की तुम्ही त्याचं उत्तर सांगा का हे सोडून गेले म्हणून जे वसुलीचं राज्य जे वसुलीचं राज्य सुरुवात झालं पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय असलं पाहिजे हे सहानुभूतीधाराचं कार्यालय असलं पाहिजे परंतु पंतप्रधानाच कार्यालय हे मानवतेचं कार्यालय राहिलं नाही सहानुभूतीधारकाच कार्यालय राहिलं नाही तर ते वसुलीच कार्यालय झालं हे आपण लक्षात घ्या सुप्रीम कोर्टाने हा जो इलेक्ट्रल बॉन्डचा जो जजमेंट दिला त्याच्यामध्ये सरळ म्हटलंय की ही वसुली इलिगल आहे ही वसुली बेकायदेशीर आहे आणि का म्हटलं आणि का म्हटलं तर ज्यांच्याकडून वसुली काढण्यात आली त्यांना ईडीच्या नोटिसा होत्या त्याच्यापैकी काही जण बेल बेल मागत होते काही जणांची चौकशी त्या ठिकाणी झाली होती आणि झांडो सारख्या कंपनीला त्या ठिकाणी औषध जी बॅन केलेली आहेत ती विकता यावी म्हणून असणार केलेलं आहे ही जी सतरा लाख कुटुंब नागरिकत्व सोडून गेली त्याचं कारण ते आहे की त्यांनाही वसुलीच्या नोटिसा गेल्या त्यांनाही धमकवण्यात आलं होत त्यांनाही धमकवण्यात आलं होत चंदा द्या नाही तर ईडी ला समोर जा चंदा द्या नाही तर समोर जा चंदा द्या नाही तर इन्कम टॅक्सला समोर जा जाचातून वाचण्यासाठी आणि भारतीय भारतीय सरकारच्या कचाट्यातून बाहेर पडण्यासाठी यांनी नागरिकत्व सोडलं हे लक्षात घ्या मागच्या दहा वर्षामध्ये सतरा लाख कुटुंबाने नागरिकत्व सोडलं हे भारतीय नागरिकत्व सोडलं हे आपण लक्षात घ्या पन्नास पासून चौदा पर्यंत हा कालावधी आपण धरला तर सात हजार लोकांनी फक्त नागरिकत्व सोडलं अशी परिस्थिती आहे आणि त्यांचं वय आपण पाहिलं तर ते, ते साठ सत्तरच्या आसपास म्हणजे सत्ता ही लोकांच्या कल्याणासाठी नव्हती सत्ता देश विकसित करण्यासाठी नव्हती तर सत्ता ही आपला पार्टी फंड वाढवण्यासाठी होती हे लक्षात घ्या न खाऊंगा न खाणे दूंगा सुप्रीम कोर्टाने म्हटलं तुम्ही बारा हजार कोटी खादलेत इलिगल पद्धतीने खातलेले आहेत आणि आता असणार हेच भारतीय जनता पक्ष म्हणत आहे की पुन्हा आम्हाला सत्ता द्या आम्ही याच मार्गाने पैसा कमवू त्यांनी आतापर्यंत राजकीय नेत्यांवरती धाडी घातल्या आतापर्यंत त्यांनी इंडस्ट्रीयल वर्गावरती सत्ता धाडी घातल्या व्यापारी त्याच्यातून शिल्लक राहिलेला आहे आणि छोटा दुकानदार शिल्लक राहिलेला आहे हे लक्षात घ्या पुढच्या पाच वर्षामध्ये याच सरकारचं टार्गेट इथला व्यापारी आणि छोटा दुकानदार राहणार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे त्याच कारण आहे त्याच कारण आहे जागतिक बँकेचा असणारा अहवाल आलेला आहे भारताच्या आर्थिक व्यवस्थेच्या संदर्भात मोदी ज्यावेळेस पंतप्रधान झाले मोदी ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यावेळेस भारतावरती कर्ज हे सव्वीस रुपयाचं कर्ज होत हे सव्वीस रुपयाचं कर्ज होत आज इलेक्शन होत आहेत या इलेक्शन होत असताना सव्वीस रुपयाचं असणारं कर्ज आता चौऱ्याऐंशी रुपयावरती झालेला आहे एटी फोर रुपीज त्या ठिकाणी झालेला आहे आणि दोन वर्षानंतर ते नाईन्टी सिक्स म्हणजे शहाऐंशी रुपयावरती त्या ठिकाणी होणार आहे आपण लक्षात घ्या शहाण्णव रुपयावरती होणार आहे आपण असं लक्षात घ्या चार रुपये फक्त देश चालवायला त्या ठिकाणी राहणार आहेत चार रुपये देश चालवण्यासाठी राहणार आहेत एखाद्याचा पगार वीस हजार असेल तो आनंदात आपला घर चालवतो त्यांनी कर्ज काढलं तरी ना असताना पण ते कर्ज फेडता आलं नाही आणि हप्ता वाढत गेला आणि वीस हजारातला असताना सोळा हजार जर हप्ता भरण्यामध्ये गेला तर चार हजारामध्ये तो घर चालवू शकतो का जस घर आपण चालवू शकतो चार रुपयामध्ये देशही चालू शकत नाही हे आपण असताना घ्या ही परिस्थिती आहे आहे देशामध्ये देशामध्ये ही, ही परिस्थिती या ठिकाणी आलेली आणि म्हणून मी संघाला विचारतोय इथं इंदू महासभेला असताना विचारतोय की या देशातली तिजोरी भरण्यासाठी आणि सरकार चालवण्यासाठी रेल्वेची सत्तर टक्के तुम्ही विक्री केलेली आहे की नाही हे सांगा रेल्वे दोन हजार चौदाच्या अगोदर शंभर टक्के सरकारी मालकीची होती दोन हजार चौदा च्या अगोदर शंभर टक्के मालकीची होती दहा वर्षाच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षाने सत्तर टक्के रेल्वे विकलेली आहे तीस टक्के फक्त शिल्लक राहिली मी मध्यंतरी उपा दिली होती की आपल्या देशाचे पंतप्रधान आणि एका दारुड्याची वृत्ती दोघांची सारखी आहे काही दारुड्याला नशा ही गरजेची बाग बाय नोकरी गेली मग तो घरातला काय विकतो भांडी संपल्यानंतर राहणारं घर विकतो मोदीने रेल्वे विकली एअर इंडिया विकली माझ्या अगोदरच्या वक्त्याने एल आय सी विकायला काढलीय अडाणीच्या नावाखाली ती दुबव दुबवत चालली अशी परिस्थिती आहे इथल्या बँका प्रायव्हेटायझेशनच्या मार्गावरती आहेत ऑइल कंपन्या या प्रायव्हेटायझेशनच्या मार्गावरती आहेत आयन ओरच्या कंपन्या आहेत या म या विकण्याच्या मार्गावरती आहेत का तर सरकार चालवण्यासाठी पैसा पाहिजे सरकार चालवण्यासाठी पैसा पाहिजे तिजोरीमध्ये पैसा नसेल विका आणि पैसा घ्या दारुड्यासारखं दारुड्याकडे शेवटी राहिलं नाही तो घर विकून टाकतं मोदींनी आता तीच प्रथा या ठिकाणी अवलंबलेली आहे का ह्या देशाची संपत्ती विकायचं आणि देश चालवायचा बाबासाहेब असं म्हणाले होते की हे जे सा, राजकीय सार्वभौम आहे हि जे राजकीय सार्वभौम आहे पॉलिटिकल सार्वभौम जे आहे हिचा कणा हा आर्थिक कणा आहे लक्षात आर्थिक कणा हे असल्या लक्षात घ्या आपण सुद्धा एका सावकाराकडून कर्ज घेतलं आणि सावकाराचं कर्ज फेडलं नाही तर सावकार जे म्हणेल ते आपण मान्य करतो की न करतो मान्य करतो की न करतो आता उद्या सगळं मोदीने विकलं तर आपला आर्थिक कणा शिल्लक राहणार आहे का आणि आर्थिक करणं शिल्लक राहिला नाही तर कोणी आणि टिकली मारून जावे अशी परिस्थिती झाली आहे की नाही उद्या मानतोय मी ते सगळं हे यांनी देशाला खोकला केला हे आपण सर्व लक्षात घ्या पूर्णपणे खोकला केलेला आहे आणि ह्या खोकलेपणातून आपल्याला देशाला या ठिकाणी वाचवायचं आहे काँग्रेसचे सोनिया गांधी इन्क्वायरी खाली आहे की नाही आहे राहुल गांधी इन्क्वायरी खाली आहे की नाही आहे खडगे इन्क्वायरी खाली आहे की नाही आहे मोदींवरती टीका करताना बघितलेलं आहे का मी हे जे मांडलंय ते सभागृहातलं मांडलंय माझ्या मताचं काहीच मांडलेलं नाही आहे मग काँग्रेसवाल्यानं तुम्ही का नाही मांडत हे सगळ्यात विरोधी पक्ष तुम्ही आत्ता आम्ही देशभराचे विरोधी पक्ष आहोत मग देशभराचे विरोधी पक्ष असताना हे तुम्ही मांडत का नाही आहात तुम्ही मांडायला घाबरताय का का तुम्हाला असं वाटतंय की मोदीवरती टीका केली की आपल्याला जेल झालं ही भीती, का? भीती आहे का आणि ही भीती यांच्या डोक्यामध्ये आहे ही भीती यांच्या डोक्यामध्ये आहे मोदीने तेरा वर्षापूर्वी मनमोहन सिंगांनी केलेलं भाषण त्याच्यातलं एक वाक्य घेतलं की या देशाची संपत्ती मुसलमानांच्या हातामध्ये दे देणार काँग्रेस हे त्यांनी म्हटलं त्याचं पूर्ण भाषण आपण असं ऐकलं तर ते त्यांनी असं म्हटलेलं आहे की पहिला या देशाच्या संपत्तीवरचा अधिकार कोणाचा असेल तर महिलांचा असेल नंतर अधिकार कोणाचा असेल तर रेसीचा असेल नंतर कोणाचा असेल तर एसटीचा असेल नंतर कोणाचा असेल तर ओबीसीचा असेल आणि नंतर त्यांनी म्हटलं की आहे म्हणजे मोदी आणि बीजेपीला झोपवण्याची संधी आल्यानंतर सुद्धा काँग्रेसवाल्यांची भूमिका काय काँग्रेसवाल्यांची भूमिका काय नाही आम्ही असणार मनमोहन सिंगांचं भाषण हे मोदींना ऐकू आणि त्यांना सांगू की हे ते म्हणाले लक्षात आलं इंदिरा गांधी जर असती इंदिरा गांधी जर असती तर तिने मोदीला ललकारला असता आणि सांगितलं असतं बेट्या लाल किल्ल्यामध्ये ये आणि तुला असणारा मनमोहन सिंगाचं भाषण ऐकवतो पण ज्यांच्या टिंपटिंबदंब नाही ते काय मोदीशी लढणार ते काय ना पर त्या नाश्यावर एक्सपोज करणार काय एक्सपोज करणार त्यांना एवढं सुद्धा म्हणता आलं नाही की मोदीचा असत येता येता मी पोस्टर बघितलं की हा देश माझा परिवार आहे तुम्ही मोदींना सांगितलं पाहिजे की हे वाक्य बरोबर आहे पण त्या परिवारामध्ये एक व्यक्ती तुमच्या परिवारात नाही आहे हे लक्षात घ्या ज्या संस्कृतीचा तुम्ही असणारा उदो उदो करताय ती संस्कृती तुम्ही निभावत नाही ती संस्कृती तुम्ही निभावत नाही गॅरंटी जे तुम्ही म्हणताय ज्याला गॅरंटी दिली त्याच्याशी तुम्ही निभावली नाही तर देशाची काय निभावणार आहात पण मी म्हटलं ज्यांचे ज्यांच्यात दम नाही ते अजिबात विचारणार नाही का त्यांना भीती आहे त्यांना भीती आहे की आपण जर हे उद प्रश्न उपस्थित केले आणि उद्या कदाचित मोदी पुन्हा निवडून आला तर आपल्याला जेलमध्ये टाकेल त्याच्यामुळे तेरी बी चूप मेरी बी चूप प्रोफेसर गपचूप अशा रीतीचा असणार हे इलेक्शन कॅम्पेन त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि म्हणून उद्या पुण्याचा विकास आहेच ही जी मेट्रो दिसते ही मेट्रो वाया गेलेली इन्व्हेस्टमेंट आहे हे लक्षात घ्या सव्वीस रुपयाच सव्वीस रुपयाच शहाण्णव रुपये कर्ज वाढणारी ही मेट्रो आहे हे आपण लक्षात घ्या अहमदाबाद पासून मुंबई एक लाख कोटी जे जापटिश गव्हर्नमेंटकडून घेण्यात आले त्याच्यातून वाढलेलं कर्ज हे आपण असणार लक्षात घ्या हा जो वेस्टफुल एक्सपेंडिचर झालेला आहे निरंतक एक्सपेंडिचर झालेला आहे त्याच्यातून वाढलेला असणार हे कर्ज आहे तुमच्याकडे हे कर्ज आहे या दहा वर्षामध्ये जेवढे मोठे इव्हेंट झाले हे दिल्लीमध्ये झाले की गुजरात झाले कुठे झाले हा पंतप्रधान देशाचा नाही तर हा पंतप्रधान गुजरातचा आहे हे आपण लक्षात घ्या हा पंतप्रधान गुजरातचा आहे हे आपण लक्षात घ्या आणि म्हणून एकाही गुजरात्यांवरती धाड आपल्याला दिसत नाही जेवढ्या धाडी आहेत तेवढ्या नॉन गुजरात्यांवरती आहेत पण एक्सपोर्ट इम्पोर्टच्या नावाखाली एक्सपोर्ट इम्पोर्टच्या नावाखाली एक लाख चाळीस हजार कोटी दुबवले कोणी असतील तर ह्या गुजरातच्या व्यापाऱ्यांनी घेतलेले आहेत आणि त्यांच्या विरोधात मोदीची हिंमत नाही कारवाई करण्याची आणि म्हणून जो माणूस देशाचा पंतप्रधान होत नाही राज्याचा असणारा पंतप्रधान होतोय त्याला पुन्हा आपण मतदान देऊ नये हे आव्हान या ठिकाणी करतोय आणि वसंत मोरे यांची निशानी रोड रोलर जे आहे त्या रोड रोलरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजय करा हे आवाहन करतो आणि पुन्हा एकदा आवाहन करतो की भारतीय जनता पक्षाला मतदान केलं त्यांच्यामध्ये निराशा आली असेल पण शाहू फुले आंबेडकर वाद्याच्या आणि सेक्युलर मतांमधला ठिकाणी अजिबात निराश आलेली नाही आपण शंभर टक्के मतदान करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो धन्यवाद साहेब यानंतर या ठिकाणी उपस्थित मावळच्या लोकसभा उमेदवार सुद्धा माधवीताई जोशी आहेत आजच्या आदरणीय मावळ लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार आदरणीय माधवीताई जोशी यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार आदरणीय साहेब साहेबांना विनंती आहे साहेब त्यांचा पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार करतायत मावळ लोकसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार आदरणीय माधवीताई जोशी आपण सर्वजण आजच्या या वंचित बहुजन आघाडीच्या लोकसभेच्या प्रचारार्थ सभेसाठी